ह्या बिया कुठल्या ओळखता येतात का? रेसिपी बघायच्या आधी पटकन कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा बिया ओळखू आल्या का नाही. चुरचुरीत लसणाच्या फोडणीचा आणि बेसन भाजण्याचा घमघमाट जेव्हा घरामध्ये पसरतो तेव्हा सगळ्यांना कळतं की आजचा बेत मराठमोळा आहे. आणि हा मराठमोळा बेत म्हणजे खमंग पिठलं, त्याच्याबरोबर भाकरी, कांदा, भाकरीवर तूप आणि गरमागरम हे पिठलं. गावाकडची गावरान मेजवानी ती हीच. आपल्या स्वयंपाकघरात बनली म्हणून काय झालं, लागते एकदम फक्कड आणि अंमळ चार घास जास्तच खाल्ले जातात. पण हे साधंसुद्धा पिठलं नसून मस्त दळदार शेवग्याच्या शेंगा घातलेलं पिठलं आहे. मला सुरेख शेवग्याच्या शेंगा मिळाल्या आणि त्यातली एकच शेंग पिठल्यामध्ये घालायला पुरेशी आहे. तर पहिल्यांदा बघूयात शेंगा कशा निवडायच्या, शेंगा जून आहेत का कोवळ्या आहेत हे कसं ओळखायचं, शेंगा सोलायच्या कशा, का सोलायच्या आणि कशा शिजवायच्या हे बघून घेऊयात. शेवग्याच्या शेंगेचे तुकडे करून काही तुकड्यांची सालं काढलेली आहेत आणि बाकीची आता काढून घेऊयात. कारण हे बघा केवढी जाड शेंग आहे, अगदी आपल्या अंगठ्या एवढी जाड आहे. तर अशा एकदम हिरव्यागार, जाड तरी कोवळ्या, भरपूर गर असलेल्या किंवा दळ असलेल्या शेंगा बघून घ्यायच्या. आता शेवग्याच्या शेंगा कधी सोलायच्या कधी सोलायच्या नाहीत हा जर का प्रश्न पडला असेल तर सांगते. जर का आमटीमध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगा घालणार असाल आणि तुरीच्या किंवा तत्सम डाळीबरोबर प्रेशर कुकरमध्ये शिजवणार असाल तर मात्र शेंगा न सोलता वापरा, कारण सोलून तुम्ही प्रेशर कुकरमध्ये शिजवल्यात तर शेंगा अगदी मऊ मेण होतात आणि मग त्याचं फोलपटच फक्त राहतं, गर सगळा विरघळून जातो. आणि प्रेशर कुकरमध्ये न शिजवता वरती पातेल्यामध्ये शेंगा शिजवणार असाल तर मात्र त्या सोलूनच वापरा, नाही सोलल्या तर त्या शिजायला खूप वेळ लागेल. तर इथे मी शेंगांचे साधारणपणे दोन इंचाचे तुकडे केलेत आणि हिरवं साल पण काढून घेतलंय, कारण कढईमध्ये फोडणी करून त्याच्यामध्येच वरती शेंगा शिजवणार आहे. आणि सुरुवातीला ज्या तुम्हाला बिया दाखवल्या होत्या त्या या शेवग्याच्या शेंगेच्या बिया. शेंग जाड आहे तरी बिया मात्र एकदम कोवळ्या आहेत. हे बघा, नख लागताच लगेच तुटतायत आणि पूर्णच्या पूर्ण शेंगेचा गर आपल्याला वापरता येणार आहे. तर फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल घेतलंय. माझा तेलावरचा हात जरा आखडता असतो, जास्त तेल छानच लागतं पिठल्यामध्ये, त्यामुळे तेलाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार घ्या. तर तेलात ही घातली पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग आणि या शेवग्याच्या सोललेल्या शेंगा घातली हळद, आवडीप्रमाणे तिखट आणि या फोडणीत शेंगा एखादा मिनिट परतायच्या. शेंगा शिजवण्यासाठी घालायचे एक वाटी पाणी, हे गेलं चवीप्रमाणे मीठ आणि शेंगा मऊ होईपर्यंत झाकून बारीक गॅसवर शिजवायच्या. आपण या शेंगांची सालं काढलेली आहेत त्यामुळे शेंगा अगदी पाच मिनिटात शिजतात. बघूयात शेंगा शिजल्यात का. त्याचा रूपरंगच सांगते की त्या छान शिजल्या असतील. असं हाताने दाबून बघायचं, दाबल्या गेल्या म्हणजे शिजल्यात. हां, छान शिजल्यात. बेसन कढईत घालायच्या आधी व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि मग कढईतलं पाणी हलवत हलवत त्याच्यामध्ये बेसन ओतायचं, म्हणजे बेसनाच्या गुठळ्या होत नाहीत.
अजून एक वाटी पाणी घालते. गरज वाटेल तसं पाणी घालत राहूया. बघूयात अजून किती पाणी लागतं ते. छान ढवळत राहायचं, गुठळ्या होता कामा नयेत. बेसन अगदी दोन मिनिटात घट्ट होतं, फारसा काही वेळ लागत नाही. आपल्याला पिठलं जेवढं घट्ट पातळ हवं असेल त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं. साधारणपणे माझ्याकडे फक्त भाकरी असेल तर झुणका आवडतो, म्हणजे घट्ट पिठलं आवडतं, आणि भात असेल तर पातळ पिठलं आवडतं. तर अजून हे एक वाटी पाणी घालते पिठल्यात. असे लोखंडाच्या कढईतलं पिठलं चवीला मस्त लागतं, एकदम खमंग. त्यात आपण बेसन भाजून घेतलंय त्यामुळे पिठलं खमंगच होतं. पिठलं घट्ट व्हायला लागलं की गॅस बारीक करायचा, झाकण ठेवून एक दरदरून वाफ आणायची. पिठलं जोवर शिजतंय तोपर्यंत बघूया बेसन किती घेतलं होतं आणि कसं कालवलं होतं. तर पिठल्यासाठी ही जी आपली रेग्युलर जेवणातली वाटी असते ती वाटी भरून बेसन घेतलं. आणि लक्षात घ्या, बेसन दाबून भरलं नाहीये, दाखवल्याप्रमाणे वाटीमध्ये चमच्याने भरलं आणि हे बेसन आधी कोरडं भाजून घेतलं, म्हणजे पिठलं खमंग होतं. पिठलं बनवायला शक्यतोवर लोखंडी कढई वापरा, त्यामुळे काय होतं ना, एकतर लोह पोटात जातं आणि पिठलं पण छान खमंग होतं. पण पिठलं झाल्या झाल्या कढईतनं एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवायला विसरू नका, नाहीतर पिठल्याला काळा रंग येईल. बेसनाचा जरा सुवास सुटला की गॅस केला बंद. भाजलेलं बेसन असे एखाद्या बोलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून गार करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये पाणी घातलं. ही एक वाटी पाणी आणि ही दुसरी वाटी पाणी. एकदम जास्त पाणी बेसनात घालू नका, नाहीतर बेसनाच्या होतील गुठळ्या ज्या मोडणं अवघड जाईल. पाणी काय आपल्याला नंतर पण वाढवता येतं. पक्ष्यांचा मस्त किलबिलाट चालू आहे बॅकग्राऊंडला, दुसऱ्या कुठल्या म्युझिकची गरज नाही. सकाळी सकाळी असं पक्ष्यांच्या किलबिलाटात रेकॉर्डिंग करायला खूप मजा येते. पीठ इतपत घट्ट किंवा पातळ म्हणा भिजवून घेतलं होतं. गप्पा मारता मारता गॅसवरच्या पिठल्याचं काय झालं बघूयात. आता चांगलं खतखततंय पिठलं. ह्या ज्या शेंगांमधल्या बिया बाजूला ठेवल्या त्या त्या आता घालते आणि परत एकदा झाकण ठेवून वाफवून घेते. हे बोलला लागलेलं बेसन सगळं पाणी घालून काढून घेतले, हे पण पिठल्यात घालते. म्हणजे एक वाटी बेसनासाठी आत्तापर्यंत सहा वाट्या पाणी लागलेलं आहे. पिठलं असं खदखदायला लागलं की हातावरती पिठलं उडू शकतं हं, त्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा आहे. गॅस करते बंद आणि एखाद्या सर्विंग बोलमध्ये हे काढून घेते.
गरमागरम पिठलं तयार आहे. हो हो, पण थांबा, अजून महत्त्वाचा भाग राहिलाय. आपल्याला ह्याला वरनं अगदी चरचरीत फोडणी द्यायची आहे. तर दोन टेबलस्पून गरम तेलात घातला लसूण. तुमच्या आवडीप्रमाणे कापून घाला, ठेचून घाला, अखंड घाला, चार पाकळ्या घाला अथवा आठ पाकळ्या घाला. लसूण लागतो सुरेखच. लसणाचा वास खूप छान येतो पिठल्याला. असा मस्त चुरचुरीत लाल होईपर्यंत लसूण तळायचा. असा तळलेला लसूण लागतो खूप छान. ह्या दोन हिरव्या मिरच्या कापून घातल्या आहेत. आणि हे जिरं. युजली आपण तेल तापल्या तापल्या फोडणीमध्ये पहिलं जिरं घालतो आणि मग बाकीचे पदार्थ घालतो. पण आत्ता मी शेवट जिरं एवढ्यासाठी घातले की लसणाच्या आधी जिरं घातलं असतं तर लसूण सोनेरी होईपर्यंत जिरं जळलं असतं. आणि आता ही चुरचुरीत फोडणी घातली गरम गरम पिठल्यावर. मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि झकास. तर असं मस्त शेवग्याचा आणि लसणाचा सुवास असलेलं पिठलं तयार झालेलं आहे. मी गावरान पद्धतीने बुक्की मारून कांदा फोडायचा प्रयत्न तर केला, पण तो काही फुटला नाही. शेवटी कांदा फोडायला बत्ताच वापरायला लागला. मौसूद भाकरी, ठेचलेला कांदा, भाकरीवर तूप, वाह क्या बात है. एकदम भन्नाट गावरान बेत तयार. आणि आता माझं आवडतं काम, टेस्ट करणं. एकदम मस्त झकास.